नमस्कार, मी सतीश नाडगौडा, महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनेचा अध्यक्ष या नात्याने राज्यातल्या अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतरांचे, याबरोबरच संस्थाचालक आणि व्यवस्थापक मंडळाचे अधिकार, त्यांचे कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या आणि त्यांचे संबंधात येणारे विविध प्रश्न या विषयाच्या अनुषंगानं विवेचन करण्याकरता मी आपल्यासमोर सादर होत आहे. आजचा आपला विषय आहे की शालेय स्तरावरील शिक्षक आणि शिक्षकेतरांच्या करिता कॅशलेस सुविधा. हा विषय आत्ता येण्याचं कारण असं की सध्या समाज माध्यमावरती हा विषय प्राधान्याने चर्चेला जात आहे. काही ठिकाणी याबाबतच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या आणि कॅशलेस वैद्यकीय खर्चाची योजना याची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. याबरोबरच ही बातमी जशी समाज माध्यमावर दिसली, त्याबरोबरच आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी लेखी पत्र देऊन असा कोणताही विचार शासनासमोर नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. बातमी आणि पत्र मी यासोबत आपणास सादर करीत आहे. हा विषय चर्चेला का घ्यावा, हा विषय करताना डोळ्यासमोर ज्या गोष्टी आल्या आणि या संबंधात माहिती मिळाली, त्या माहितीच्या आधारे काही मुद्दे आपल्यासमोर सादर करणं मी माझं कर्तव्य समजतो. मित्र, प्रत्येक नोकरदाराला प्रपंचाच्या संबंधामध्ये निर्माण होणाऱ्या आजारांच्या संबंधामध्ये वैद्यकीय उपचार हे करून घ्यावे लागतात. आजच्या बहुआंतरराष्ट्रीय कंपन्या आणि त्यांच्या या सर्व कारभारात कुठलंही आजारपण हे अत्यंत खर्चिक झालेलं आहे आणि अशा वेळेला या खर्चाचा तपशील इतका प्रचंड होऊ शकतो की त्या खर्चाची परिपूर्ती व्हावी याकरता काही योजना केंद्र आणि राज्य शासनाने यापूर्वी दिलेल्या आहेतच. परंतु कॅशलेस ही योजना जी आहे वैद्यकीय उपचारांच्या संदर्भात, याचा मागोवा घेतला तेव्हा असं लक्षात आलं की सदर योजना ही केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना सुरू आहे. ती सुरू आहे, परंतु अशा सर्व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या पुरस्कृत दवाखान्यांमध्येच हा औषधोपचार आणि ज्या काही त्याकरताच्या क्रिया शस्त्रक्रिया कराव्या लागतात त्या पूर्णपणे पार पाडाव्या लागतात, अशी वस्तुस्थिती आहे. आता प्रश्न असा येतो की मग या आपल्या खाजगी शाळांच्या स्तरावरती ही कल्पना आली कशी आणि कुठून?
आपल्या लक्षात असेल की काही ठिकाणी आत्ता पदवीधर, काही ठिकाणी शिक्षक मतदारसंघांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकांच्या संबंधामध्ये प्रचाराच्या दरम्यान काही जणांनी याबाबतची माहिती आपल्या सदस्यांना सादर केली. त्या माहितीच्या आधारे याच्या बातम्या तयार झाल्या. ही बाब आवश्यक आहे का? 100% आवश्यक आहे. परंतु याकरता अजूनही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना याचे लाभ मिळालेले नाहीत. आता याकरता काय करावं लागेल, तर आपल्यासारख्याच म्हणजे खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबरोबरच राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी या कॅशलेस खर्चाच्या परिपूर्तीकरता, वैद्यकीय खर्चाकरता आपल्यामार्फत शासनास पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मागणी रास्त आहे, आवश्यक आहे आणि पाठपुराव्यानंतर यश मिळतं हा आपल्यासमोरचा अलीकडचा इतिहास आहे. ताजं उदाहरण म्हणजे टप्पा अनुदान. पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान टप्पा अनुदानाच्या संबंधात शिक्षकांनी ज्या संख्येने मोठं आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनाचा परिणाम आणि त्यावेळीची गरज बघून महाराष्ट्र शासनानं टप्पा अनुदान मंजूर केलं. नुसतं मंजूर करून थांबले नाहीत, तर ते अनुदान वितरित झालेलं आहे. म्हणजेच आपण जर राज्य शासनाचा विचार केला तर आपली मागणी न्याय्य असेल तर ती मागणी मान्य होण्याकरता कुठली गोष्ट अडचणीची ठरणार नाही. प्रक्रिया पूर्ण केल्या जातील, त्या होतीलही, परंतु मागणी करणं ही गरजेची गोष्ट आहे आणि त्याकरता आपण आपली मागणी शासनास सादर करणं ही आवश्यक बाब समजतो आणि याकरता सूचित करण्याकरता म्हणून आज आपल्यासमोर हा विषय सादर केला. आपले विचार, आपली मतं आपण या व्हिडिओच्या खाली आम्हाला कळवाल. आपल्या मतांचा आम्ही आदर करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.